नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की पे प्रेस करा. अजित पवारांविषयी धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमान अपघातात त्यांच्याजवळ असलेली फाईल जळेल नाही, तसेच दादांनी भाजपच्या घोटाळ्याची फाईल त्यांच्याजवळ असल्याचे सांगितले आणि योग्य वेळी ते उघड करणार असे देखील ते म्हणाले होते. तेव्हाच माझ्या मनात शंका आली, ती फाईल भाजपच्या घोटाळ्याची होती का, असा प्रश्न, असा सवाल संसदेत मी उपस्थित करणार आहेत असे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. अजित पवारांचे निधन याविषयी त्यांनी हा मोठा दावा केलेला आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.